मेकअप करायचं तर कोणी येईना नाही. एखाद्या ब्युटी पार्लर फोन लावू कोण तेव्हा जमन.
हॅलो.
हॅलो, ते ब्युटी पार्लरवाले बोलता का हो मॅडम?
हो, बोला ना.
अं, मॅडम, मी काय म्हणतो, काय चालू आहे तुमचं सध्या?
सध्या मी निवांत आहे. बोला ना.
निवांत म्हणजे म्हणजे तुम्हाला आता पार्लरला तुमच्याकडे महिला नाही कोणी?
नाही, आज बैल पोळा असल्यामुळे सुट्टी ना, त्याच्यामुळं नाही आज.
अरे वा, काय नशीब बा मपलं बी, काय तुम्हाला आज सुट्टी म्हणल्यावर नंतर मग अं, मी काय म्हणतो मग अं, ते तुमचं कसं आहे, फी आहे काय आहे ते मला सांगा ना एकदा.
तिचं साधा लोकल मेकअप करायचा असेल तर पाच हजार रुपये घेतो.
हा.
अं, साखरपुड्याचा मेकअप करायचा असेल तर दहा हजार रुपये घेतो.
हा.
हळदीचा मेकअप करायचा असेल तर पंधरा हजार रुपये घेतो आणि एच डी मेकअप करायचा असेल तर वीस हजार रुपये घेतो.
हा. म्हणजे आता मग त्याच्यात कसं कसं राहत कसं कसं राहत तुमचं मेकअप मग ते म्हणजे ते भुया फाया काय म्हणते ते कसं राहतं ते मग?
का हो, काय झालं? हॅलो.
हा, ते भुया ते काय म्हणते ते कसं राहतं म्हणलं, ते कसं कसं पडतं ते?
हॅलो.
आवाज येत नाही का? हॅलो.
हॅलो.
मॅडम, आवाज येत नाही का? Hello, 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 hello. अयो, बंद नको रे.
हॅलो.
अं, मॅडम, ते आवाज येत नव्हता काय का तुम्हाला?
हा, येत नव्हता.
बर बर, मी काय म्हणतो ते भुया करायचं आणि त्याचं सगळ्याची फी मग समजा दहा पंधरा हजार एक तुमची मग.
हो.
हा हा, तर मी काय म्हणतो, एक काम करता का मग?
बोला बोला ना, कोणाचा मेकअप होता तुमचा, बोला ना.
अहो, मॅडम, ते काय ना, आज आमच्या घरी लग्न आहे पहा.
कोणाचं?
ते आमच्या नवरदेवायचंच आहे, दोन नवरदेव आहे, तर मग दोन नवरदेवायचे काय फी घ्याल मॅडम तुम्ही?
हा. काय घेऊ, वीस हजार रुपये.
वीस हजार?
हो.
अहो, जास्त उराले मॅडम.
नाही, आता बघू नवरदेव बघून कमी जास्त काळा आहे का गोरा आहे बघावं लागेल ना.
अं, नवरदेव काय मॅडम, नवरदेव चांगले आहे तसे, एक नंबर आहे पहा. आताच मी त्याला आंघोळी बिंगोळी घातल्या बर का, साबण लावून.
हा हा.
हा.
हा, पण ते कसं आहे, त्यांना क्रीम वगैरे ना ते जास्त लागल्या तर मग कमी प जास्त पैसे लागतील आणि जर कमी लागले तर मग कमी पैसे लागतील ना.
हा. किरमावर आहे तुमचं आहे ना?
हा मग.
अहो मॅडम, मग क्रीम काही जास्त लागणार नाही, तसेच ते लय सुंदर आहे पहा. पण मग जर मला कसं वाटलं, आज निमता निमित्त बैल पोळा आहे, तर मग जर सगळं नीटच मेकअप करून घ्यावं, त्याचं लग्न येतं.
एक मिनिट एक मिनिट, मेकअप नेमकी करायचं कोणाचा?
अहो नवरदेव आहे आमच्या, बैल आमचे नवरदेव आहे ना, आज बैल पोळा नाही का मॅडम?
अरे तुला काय मी काय याच बैलाचे मेकअप वाले वाटले का काय?
अहो मॅडम त्याच्यात काय तुम्हाला पैशाची मतलब, मेकअप करून देण्याची मतलब.
हा, पैशाची मतलब नाहीये, तुला काय बैलाचे मेकअप वाले वाटले का काय मी?
अहो मॅडम तुम्हाला काय करायचं त्याच्यातून, तुम्ही मेकअप ते मेकअप करणार तसं मला बी येतो, पण मला कसं वाटलं.
नाही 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 तुम्ही नाही नाही मी म्हणजे ये ना आलाय का मी काय तुला बैलाचे मेकअप वाले हा?
अहो मॅडम एवढं एवढं बेकार शहाणा का देऊन लगी मला बी थोडीफार आहे नी इज्जत गावामध्ये, एवढी तेवढी लगी एवढी लगी तुम्ही बेकारच शहा देता.
मग मी लेडीज पार्लरवाले असून तुम्ही कसं काय मला फोन केला? मग तुम्ही बैलाच्या पार्लरवाल्यालाच फोन करायचा ना.
आता मला काय माहित ते पार्लर वाले मला दोन चार जण म्हणे आमच्या गावातले आज पार्लर वाले रिकामे राहते म्हणे, तर मग त्याला फोन करून पाहायचं म्हणे, मग भेटली एक अर्धीत बरं होईन म्हणे.
कोणी दिला माझा नंबर तुम्हाला?
अहो नंबर तुमच्या बोर्डावर नाही लिहेल का? मग ती येता येता घेतला होता मी, आलतो ना त्या दिवशी तुमच्या गावामध्ये,
पण तुम्हाला बोर्डावर लिहिलेलं आहे ना फक्त लेडीज पार्लरवाली म्हणून, बैलाचे मेकअप वाले वाटले का काय मी?
आणि तिथं बैलाचा फोटो बी होता हो तुमच्या खेटून सधी. तर मग मला वाटलं म्हणलं काय सांगा बापा, मग ते करत असेल तुम्ही सगळं.
ते बैलाचा फोटो नव्हता, ते माझा फोटो होता.
तुमचा होता का? आणि ते मग
हा, असं कसं काय मी म्हणजे काय तुम्ही मला बैल म्हणतात काय आता?
अहो नाही हो मॅडम, तिथं खाली तुमच्या पलीकडून सनी ते बायला साधं दुकान नव्हतं का, मला वाटतं मग तिथलचा फोटो होता वाटतं तेव्हा, मला वाटलं तुमच्याच बॉर्डरला आहे. <laughs>
हा, म्हणजे बघा तुम्ही म्हणजे मला बैल केलंय माझ्याच बॉर्डर फोटो बघून.
नाही नाही मॅडम तुम्हाला नाही मॅडम तुम्हाला बैल कसं म्हणू मी आता, तुम्ही एक महिला आहे ना, महिलाला बैल कसा म्हणू तुम्ही सांगा बरं मला.
म्हणजे मी काय बैलासारखी दिसते काय?
मी काय म्हणतो मग तेवढं करा ना मॅडम आपलं काम.
नाही, बैलाचा मेकअप नाही करत मी.
अहो मॅडम द्या की राव करून, तुम्हाला काय त्याच्याशी पैशाशी मतलब, तुमचं जेवढं मेकअप जाईन तेवढे तेवढे पैसे घ्या.
पैशाचे मतलब नाही, मी बैलाचा मेकअपच करत नाहीये.
अरे तुम्ही करत नाही म्हणल्यावर असं कुठं राहतं का हो मॅडम? अरे तुम्ही ब- का डोक्यावर पडल्या काय?
अहो पण मी बैलाचा मेकअप करतच नाही ना.
कस काय करत नाही? तुम्हाला काय करा त्याच्यातून तुम्ही पैसे घ्या ना हो माझ्याकडून,
पण मला मी करतच नाही ना, मला येतच नाही.
मग ब- आमच्या बबडीच करून देता का?
तुमच्या बायकोचं करायचं असेल तर त्या पाठवून मी तिथं करून देते.
<laughs> अहो, मॅडम बायकोचं नाव नका घेऊ हो.
काय झालं?
<laughs> मॅडम अहो काय रे, काय रडू नका तुम्ही, लय दुखावरल्या कपल्या काढे मॅडम तुम्ही फार.
अहो रडू नका, रडू नका, रडू नका, काय झालं? अहो अहो काय झालं पण?
अहो काय झालं पण कशाच मॅडम, बोल लग्नच झालं नाही, तुम्ही कुशल म्हणतो तुमची बायकोच मेकअप करायचा का? <laughs>
लग्न झालं नाही?
नाही ना मॅडम.
अहो जेव्हा तुमचं लग्न जमल ना त्यावेळेस मला मेकअप करायला बोलवा, मी येईन. पण आता मी बैलाचा मेकअप नाही करत.
जमन का तुम्हाला मॅडम? तुम्हाला वाटतं का मग लग्न जमन म्हणून आता मी आता आशा सोडून दिली हो.
जमल ना, कमून नाही जमायचं तुमचं लग्न?
मग एक काम करा ना, पहा ना तुमच्या ब्युटी पार्लर मध्ये येत असेल एक अर्धी पोरगी कोणी ती विचारपूस करून सनी.
तिकडं बघा ना, तिकडं मस्त आलाय पोरीला.
अहो
माझ्या पार्लर मध्ये कशाला पाहिजे तुम्हाला?
अहो मॅडम, इकडे भेटतच नाही म्हणून तर तुम्हाला म्हणलं एखादी असली तर पहा, इस्रेल असरेल तुमच्या भागामध्ये. इकडे इस्रेल नाही कोणीच.
आमच्या भागात नाहीये मुलगी, तिकडे बघा तुमच्या तिकडे असेल.
अहो, मॅडम करा हो एवढं काम, लय उपकार होतील हो तुमचे. मी तुला प्रत्येक वेळेस तुमचेच मेक
नाही नाही, तुमच्या लग्नाच्या वेळेस आहे ना, तुमच्या बायकोच्या मेकअपला मला बोलवा, मी येईन.
अहो मॅडम, तुम्ही ना तुम्ही जर कधी मग आपल्या बाय मला जर कधी पोरगी बघून देत असेल ना लग्नाला, तर मी आख मेकअप तिचं आयुष्यभराचे मेकअप तुमच्याकडेच करून घ्या जाईन.
मी बायलाचा मेकअप नाही करत.
जाऊ गेले पैसे तुम्हाला द्या जाईन. पहा पण पहा ना एखादी पोरगी, तेवढं काम करा ना, पुण्याच काम होईल.
नाही नाही, पोरगी नाहीये.
अहो, मॅडम पहा, तुमचं व्हायला का लग्न?
तुम्हाला कोण पोरगी द्यायचं?
तुमचं व्हायले?
हा.
तुमचं व्हायले का लग्न?
हो मग.
झालं? तो तुमच्या आवाजावरून तर काही वाटत नाही हो मॅडम.
मग झालं ना. अहो, मला दोन मुलं आहेत.
आयो, खरंच?
मग.
नाही, अवघड आहे मग, काय रॉंग नंबर.
आता माझा एक मुलगा लग्नाला आहे.
अरे बापरे, मग तुमच्याच पोराच भानगड आहे, मग मला कुठून पाहणार तुम्ही?
हा मग.
<laughs>
तुम्हीच बाय एखादी पोरगी असली तर मला वाटलं तर तुमचीच पोरगी करून आणावं.
अरे देवा, इथं मग प्लीज भानगडे, मग पोरगी कुठून करता मॅडम तुम्ही? पाहणं तेवढं करा ना, गरीबाची लय उपकार होती ना तुमच्यावर. पाहा मॅडम, एक तर मेकअप करून द्या माझ्या बायला, नाही तर मग मला पोरगी पाहण्या का लग्नाला.
किती नालायक आहे. माझ्याकडे मी बायलाचा मेकअप करतच नाही ना.
अहो लाग करत नाही तुम्ही, पण आजचे दिवस करा माझ्यासाठी.
अहो, मी नाही करत बायलाचा मेकअप.
अहो करा ना मॅडम, असे ना तर मग लेकरं असे
अहो, तुमच्या बायकोचा मेकअप असता तर मी केला असता, एक दहा मिनिटात करून दिला असता.
मय
बैलाचा मेकअप नाही करत.
मय लेकर असं जीव लावून ऐकू राहिलं पा तुमचं बोलणं.
नाही नाही, त्यांना सांगा मी मेकअप नाही करत बैलांचा.
नाही म्हणते रे भाऊ मॅडम, आता कसं करतो? आ आता त्याला सांगू राहिलो, विचार राहिलो, ते म्हणतो बोला, म्हणतो कसं करून सनी दादा.
हं? नाही, मेकअप नाही करत बैलाचा.
नाही करत?
नाही नाही.
मग तू फोन कशाला फोन वर डोकं लावून घेणं दे ना, कमी डोक्याची बाई, मेकअप करत नाही म्हणती.
मी कुठं डोकं लावलाय? फोन तुम्ही केलाय का मी केलाय?
मग मी केला फोन, मग काय लगे इतका काय लय नाही करत तर मग फोन ठेवून द्यायचा.
मग मी म्हटलं ना मेकअप नाही करत, मग मी कशाला फोन करायचा मग?
कायला बडबड कायला बडबड करावं घेणं देणं, डोकं लावा दुसऱ्याला आपलं इनाकारण. एक तर पोरगी पाहणार नाही लग्नाला.
मी कधी मी कधी मी कधी डोकं लावलं तुम्हाला? तुम्हीच मला फोन केलाय ना, मी थोडी फोन केलाय तुम्हाला.
ब- बरं मी काय म्हणतो, खरंच लग्न व्हायला तुमचं सांगा ना.
हो, माझं लग्न झालेलं आहे. हे दे ठेवून फोन.
अहो खोट नाक बोलून मॅडम.
दे ठेवून फोन. तुमच्या बायलाचा मेकअप तिकडे का लग्न लग्न जुळवायला फोन करताय का मेकअप करायला फोन करताय तुम्ही नेमकी?
हा. अहो मॅडम, खरं सांगा ना.
का लाईन मारायला फोन करताय?
नाही हो मॅडम, तसं काही नाही हो, मी एवढा पापी नजराचा माणूस नाही हो. पण तुम्ही मग अहो मॅडम, पाहा ना, करा ना तेवढं आपलं जुगाड.
असे नालायक कुठून येतात काय माहिती.
पाहा ना एखादी असेल तर. नाही.